नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे पारंपरिक नैवेद्याचा एक प्रकार निवग्र्या. आपण उकडीचे गोड पदार्थ पाहिलेत, आपण आता उकडीचे नैवेद्यासाठी चालणारे तिखट पदार्थ पाहणार आहे. त्यातीलच एक पदार्थ म्हणजे निवग्र्या. उकडीचा हा एक साधा आणि सोपा आणि पटकन होणारा पण चवदार असा पदार्थ आहे. Shidoriमध्ये मी अशा साध्या सोप्या घरच्या घरी करता येणाऱ्या पण पौष्टिक अशा अनेक रेसिपी देत आहे. त्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. दुसऱ्या कोणत्या रेसिपी हव्या असतील तर कमेंटमध्ये द्या. आणि अजून Shidori या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आज आपण पाहतो नैवेद्याचा एक प्रकार निवग्र्या. निवग्र्या करण्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी पाणी, थोडासा कढीपत्ता, ओलं खोबरं 1 चमचा, जिरे 1 चमचा, गरजेनुसार तेल आणि चवीनुसार मीठ. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आल्याचे तुकडे, जिरे, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि ओले खोबरे आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालून बारीक पेस्ट करून घ्यायची. निवग्र्या करण्यासाठी एक जाडबुडाची कढई ठेवायचं आणि त्यामध्ये मापाने आपण 1 वाटी पाणी घेतले, 1 वाटी पाणी उकळायला ठेवायचं. त्यामध्ये 2 चमचा तेल घालायचं. आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. आपण मिक्सरला मिश्रण लावलं त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसंच मीठ यामध्ये घालायचं. आता पाण्याला छानशी उकळी आली, त्यामध्ये 1 वाटी पीठ घालायचं. सगळं मिश्रण एकत्र करायचं. आणि गॅस बंद करायचा आणि झाकण लावून हे 10 मिनिटं असंच ठेवून द्यायचं. भाद्रपद महिन्यात हळदीची अशी पानं हिरवीगार मोठी मोठी तयार झालेली असतात, त्यामुळे आपण हळदीचं पान वापरून निवग्र्या करू शकतो. त्यासाठी मग हळदीच्या पानावरती अशी एखादे बाउल पालती घालून आपण त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकतो. या आकारात असं कट करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला छान आकारामध्ये हे बघा, हे असं आपल्याला हळदीचं पान मिळतं.
या आकारात असं पानं कापून घ्यायची. 10 मिनिटांनंतर याचं झाकण काढून हे एका परातीमध्ये काढून घ्यायचं. अजून तसं गरमच आहे, मिश्रण अजून गरम आहे. एका वाटीला थोडंसं तेल लावायचं सगळ्या बाजूनी आणि हे घोटून घ्यायचं, म्हणजे हाताला चटका बसत नाही आणि छान पीठ घोटलं जातं. मऊ होईपर्यंत हे घोटायचं. हे आता हाताने पूर्ण घोटून घ्यायचं. आता हाताला सोसवेल असं आहे, त्यामुळे हाताने पूर्ण जितकं शक्य आहे तितकं मऊ होऊपर्यंत हे घोटून घ्यायचं. हे बघा केवढं छान पीठ तयार झालं. हे थोडंसं पसरून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण मिक्सरला लावून जे घेतलं होतं ते मिश्रण घालून घ्यायचं आणि थोडंसं कोथिंबीर पण घालायचं त्यामध्ये आणि हे परत सगळं एकत्र करून छानसं घोटून घ्यायचं. तयार करून घेतलेल्या हळदीच्या पानांना थोडंसं तेल लावायचं, म्हणजे चिकटणार नाही मिश्रण आणि छान निघेल. यातला एक गोळा घ्यायचा, हाताने गोल करायचं, ते यावरती ठेवायचं आणि पूर्ण हाताने हाताला थोडंसं तेल लावून सगळीकडे हे पसरून घ्यायचं. सगळीकडे समान होण्यासाठी हलक्या हाताने दाब देऊन हे या पद्धतीचं असं करून घ्यायचं. या सगळ्याच पानांना हे लावून घ्यायचं. आता दुसऱ्या बाजूला पण आकार येण्यासाठी हे असं एखादं पान घ्यायचं, थोडंसं जाडसं, आणि त्यावरती हलक्या हातानं प्रेस करायचं. हे बघा या पद्धतीचं करू शकतो. निवग्रे आता तयार झालेत, आपण ह्या वाफवून घेऊ. आता गॅसवरती एक स्टीमर ठेवायचं, त्यामध्ये एक 3 पेला पाणी घातलेलं आहे. पाण्याला छानशी उकळी आणून दिली, त्यावरती हे दुसरं भांडं ठेवायचं. जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर पातेल्यामध्ये पाणी घालून त्यावर चाळण ठेवू शकता. आता त्यामध्ये आपण एक एक निवग्र्या ठेवू शकतो.
एकावर एक ठेवलं तरी पण चालू शकतं. ते वाफवले जातात छान. फक्त थोडीशी छिद्राची जागा थोडीशी मोकळी ठेवायची. या पद्धतीने हे वाफवायला ठेवायचं. त्यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती 15 मिनिटांसाठी वाफ काढायची. 15 मिनिटं झाले, आता गॅस बंद करायचा आणि हे बाजूला काढून ठेवून थंड होऊ द्यायचं. एका टोपलीत हे थंड करून घ्यायचं. बाप्पाच्या नैवेद्यासाठी निवग्र्या तयार झालेल्या आहेत. तूप, दही किंवा चटणी यासोबत आपण हे सर्व करू शकतो. तुम्ही करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.